लोकसभा निवडणूक 2024 आता तोंडावरती आहेत. त्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय नेते हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपापल्या पक्षाची पक्ष बांधणी करत आहेत. त्यातच आपण जनतेच्या मनातील नेता कोण, जनतेच्या मनातील अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार कोण हे थेट जाणून घेऊयात जनतेच्या तोंडातून. अमरावतीचा भावी खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायचं आहे?
बळवंत भाऊ वानखडे.
लोकसभेचा भावी खासदार म्हणून कोणाला पाहायचं?
नवनीत राणा.
नवनीत राणा पक्का?
हो, पक्का फिक्स.
आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये बळवंतराव वानखडे हेच एकमेव आमदार पात्र आहेत, कारण की त्यांचं काम खूप जोरदार आहे. कोणाच्याही सुखादुखात धावून पडतात.
जे वातावरण चिघडलेलं आहे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जे काही चालू आहे, अजित पवार गट, BJP, Shiv Sena, त्यानंतर इकडे शरदचंद्र पवार गट, हा उठाबा, यांचं जे काही चालू आहे काँग्रेसचं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणा, तुमची भूमिका काय आहे?
सध्याच्या परिस्थितीत राजकीय जे परिस्थिती आहे या लोकांपासून आपण कोणता आदर्श घ्यायचा हेच ग्रामीण स्तरावर सध्या लोक विचारात संभ्रमात पडलेले आहेत. कारण आपण पहिल्यांदा सर्वसाधारण सामान्य माणूस हा म्हणायचा आहे की बा ग्रामपंचायतचं राजकारण म्हणजे गटारातलं राजकारण. पण सध्याची परिस्थिती राजकीय पाहिली तर कोण कोण्या पक्षात जाईल आणि कधी कोण्या पक्षासोबत युती होईल हे कधीच सांगता येत नाही. म्हणून सध्या म्हणजे सर्व महाराष्ट्राची जनता विचारात पडलेली आहे. कोणत्याच नेत्यावर आता असा म्हणजे ठामपणे विश्वास राहिला नाही की हा बा आपला सर्वसामान्याचा आवाज शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलू शकेल. सर्वजण आपापली राजकीय पोळी भाजण्याच्या म्हणजे मनस्थितीत आहेत. त्यामुळे यावेळेस येणाऱ्या विधानसभेत जनता विचार करूनच लोकप्रतिनिधी निवडण्याच्या मनस्थितीत आहे.
राजकीय घडामोडी पाहता तुमचं एक मतदार म्हणून त्यावर काय मत आहे?
काय मोदी सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून तर मला तर वाटत नाही प्रगती आहे म्हणून.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बा काँग्रेसच्या काळात प्रगती झाली?
बिलकुल बिलकुल 100%. आता बघा, आता हे प्राथमिक शाळा आहेत, त्यांना दोन दोन शिक्षक, काय विद्यार्थी काय घडू शकतील, आपले देशाचे काय भविष्य राहणार?
मग काँग्रेसच्या काळात किती होते?
बिलकुल 5-5 6-6 राहत होते.
काँग्रेसच्या काळात विद्यार्थी तेवढेच होते?
विद्यार्थी वाढले होते भाऊ. या काळात मोदी साहेबाच्या काळात विद्यार्थी खूपच कम आहेत, कारण प्रत्येक आमदार निवडून आला की शाळा खोलते भाऊ. गरिबाचं मरण आहे ना याच्यामध्ये.
म्हणजे मग बीजेपीच्या आमदाराच्या शाळा आहेत असं म्हणायचं आहे?
बिलकुल 100%.
बीजेपीच्या आमदाराच्या शाळा आहेत.
अरे जो निवडून आला तो आमदार शाळा खोलून आला.
राजकीय पार्श्वभूमी बघता तुम्हाला वाटते का की बळवंत वानखडे निवडून येतील म्हणून?
बिलकुल भाऊ, 100%.
शिवसेनेकडून माजी खासदार आनंदराव अडसूळ सुद्धा तिकीटसाठी माग करत आहेत.
भाऊ, आनंदराव अडसूळले बोर झालेले आहेत, लय वेळा राहिलेले आहे आनंदराव अडसूळ. काय केलं हो त्यांनी? हो, कास्तकाराची समस्या आहे, पीक नाही झालं, भाव नाही देऊन राहिले, काहीच करू शकत नाही. आता जनतेला बळवंत भाऊच पाहिजात खासदारकी म्हणून 100% बळवंत भाऊ येते.
काय वाटतं तुम्हाला, कोण पाहायचंय अमरावतीचा भावी खासदार म्हणून?
अमरावतीचे भावी खासदार म्हणून आता असं आहे, मागील जे कामं केले त्या कामाचा आढावा घेऊन समोर कोण पाहिजे ते उमेदवारीवर डिपेंड करते. कोण.
कोणते उमेदवार त्या ठिकाणी उभे करतात, BJP कोणते उमेदवार देतात, काँग्रेस कोणते उमेदवार देतात. ते झाल्यानंतर प्रत्येक पक्ष हा आपापला उमेदवार घोषित केल्यानंतर ते ठरवू आम्ही की त्यापैकी कोणत्या उमेदवाराला आम्ही मतदान करायचं किंवा त्याच्याकडून असलेल्या अपेक्षा. आज तर ते सांगू शकत नाही की आम्हाला ह्याच पाहिजे की तोच पाहिजे. भवितव्यात त्यांचे असा उमेदवार, पार्टीनं असा उमेदवार दिला पाहिजे की जेणेकरून आम्ही मतदार आमच्या मतदाराची म्हणजे आत्मिक हे गोष्ट समजून घेण्याची त्यांची क्षमता असते.
तर मग काँग्रेसकडून आमदार बळवंत वानखडेंचं नाव चर्चेत आहे, तर BJP कडून नवनीत राणांचं.
हां, काँग्रेसमधून बळवंतभाऊचं नाव योग्य आहे, कारण त्यांच्या स्पर्धेमध्ये काँग्रेसमध्ये अजून अमरावतीत कोणता हे खासदारकीसाठी उमेदवार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, नवनीत राणा हे त्यांच्या स्वाभिमान पक्षातर्फे निवडणूक लढणार आहे. BJP म्हणून कशाहून आपण म्हणता BJP मिळेल किंवा नाही मिळेल.
महायुतीमध्ये स्वाभिमान पार्टी सुद्धा सहभागी आहे त्यांच्यामध्ये.
हां, तर मग आता हे दोन प्रतिस्पर्धी हे दोनच आहेत, दुसऱ्याचं नाव तर काही सध्या दिसून नाही राहिलं.
आनंदराव अडसूळ शिवसेनेकडून तिकिटाची माग करत आहेत.
नाही, अडसूळ साहेबांचं असं आहे की जेणेकरून उळांची सीट या ठिकाणी अपेक्षित नाही आहे. त्यांचं कार्य जरी चांगलं असेल पण उळांच्या या अमरावती जिल्ह्यामध्ये जर चांगले उमेदवार असतील तर दुसऱ्या ठिकाणच्या सीटीची अपेक्षाच का करायची आपण?
तर आमचं असं मत आहे स्वतःचं की जे चळवळीत आंबेडकरी चळवळीचं जे कार्य करतील आणि बहुजनाच्या हिताचं कार्य करतील आणि धर्मांध शक्तीला जे चालना देतील नाही अशा पक्षाच्या मागं आम्ही सहकार्य करू.
अमरावतीचा भावी खासदार म्हणून कोण आला पाहिजे?
बळवंत भाऊ आले पाहिजे बा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.